बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
Deglur नगरी रामभक्तांच्या जयजयकारांनी दुमदुमली होती. प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात, भक्तिभावात आणि ऐतिहासिक थाटात साजरा करण्यात आला. चला पाहूया याच भव्य शोभायात्रेचा आणि उत्सवाचा खास अहवाल. देगलूर शहरात प्रभू श्रीरामचंद्र जन्मोत्सवाच्या निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. या शोभायात्रेत हजारो रामभक्त मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने सहभागी झाले होते. कार्यक्रमास खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार जितेशभाऊ अंतापूरकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, माजी नगराध्यक्ष शंकरअण्णा कंतेवार, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार तसेच भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. हनुमान मंदिर उत्सव समितीचे किशोर तोटावार, बालाजी कोनगुलवार, बालाजी झेंडा उत्सव समितीचे संयोजक आणि भाजप शहराध्यक्ष प्रशांत दासरवाड, माजी नगरसेवक अशोक गंदपवार, बालाजी मैलागिरे यांसह अनेक मान्यवरांनी शोभायात्रेत सहभाग घेतला. देगलूर शिवसेना युवासेना युवा नेते भागवत पाटील सोमुरकर, भाजपचे दीपक संगमकर व धनाजी पाटील गळेगावकर यांनी देखील रामभक्तांच्या सेवेसाठी पुढाकार घेतला. महिला, पुरुष, लहान मुले, युवक सर्वच रामभक्त भगव्या पताकांनी सज्ज होऊन जय श्रीरामच्या जयघोषात सहभागी झाले. ढोल ताशांचे गजर, आकर्षक रथ सजावट, पारंपरिक वेशभूषा आणि रामायणातील झांजा यांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय केले होते. या शोभायात्रेने देगलूर शहरात भक्ती, एकता आणि परंपरेचे सुंदर चित्र उभे केले. प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी अर्पण केलेली ही सेवा आणि श्रद्धा खरोखरच अनुकरणीय आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी साक्षी, NCN news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहू शकता, देगलूर शहरामध्ये प्रभू श्रीरामाच्या या ठिकाणी जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतो. त्याच पद्धतीने आज आपण बघूया, पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी कडेकोट करण्यात आलेला आहे. संपूर्ण ठिकाणी कचेरी चौरस्त्यावर प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले आहेत.
पोलीस स्टेशन देगलूर हद्दीमध्ये आणि प्रॉपर शहरामध्ये एकूण पाच मिरवणूक आहेत. त्यापैकी तीन मिरवणुका हे प्रॉपर शहरामध्ये आहेत.
त्यातील साई मंदिर येथील राम जन्मोत्सवाच्या अनुषंगाने शोभायात्रा निघणार आहे. त्याच्यासोबत आम्ही त्याचे फिक्स पॉईंट आणि सोबत मिरवणुकीची समोरची बाजू, पाठीमागील बाजू आणि दोन्ही साईडच्या बाजू असा बंदोबस्त आम्ही लावलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी जी मिरवणूक आहे ती आम्ही बालाजी झेंडा येथून निघणार आहे. त्या ठिकाणी पण आम्ही सेम पद्धतीने बंदोबस्ताचं नियोजन केलं आहे. फिक्स पॉईंट समोरील आणि पाठीमागील बाजू असा बंदोबस्त देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपले हनुमान मंदिर मुख्य मिरवणूक या ठिकाणी पण आम्ही प्रॉपर बंदोबस्त नेमलेला आहे. फिक्स पॉईंट आहे आणि या ठिकाणी आम्ही स्वतः हजर आहोत.
मिरवणुकीचा वेळ कालावधी काही
मिरवणुकीचा कालावधी जे आम्ही परमिशन दिला आहे तो सायंकाळी 4 पासून ते 8, 8:30 पर्यंत आहे. त्या पद्धतीने आम्ही त्या वेळेमध्ये मिरवणूक संपवण्याचा आमचा उद्देश आहे. त्या पद्धतीने आम्ही मिरवणूक मूव्ह करणार आहोत.
त्याच्यामध्ये महिलांचा खूप मोठा या ठिकाणी प्रचंड गर्दी असते, महिलांसाठी सुद्धा आपला काही बंदोबस्त करण्यात आला.
अगदी बरोबर, महिलांसाठी देखील आमच्या पोलीस स्टेशनच्या 5 महिला यांना ठेवलेलं आहे. ते म्हणजे पूर्ण महिलांची दक्षता घेत आहोत. करून आम्ही देखील स्वतः दक्षता करतो.
आणि इतर ग्रामीण शहरामध्ये किती मिरवणूक निघणार आहे?
शहरामध्ये 3 आणि ग्रामीण भागामध्ये नरंगल आणि शहापूर अशा एकंदरीत 5 मिरवणूक निघणार आहेत. ग्रामीण भागामध्ये देखील आमचा एक PSI आणि त्याचा म्हणजे स्टाफ, बीट जमदार, बीट अधिकारी हे नेमलेला आहे आणि ते व्यवस्थित आम्ही पार पाडणार आहोत.
त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपले नियम असतील, ज्या पद्धतीने कोणी बगैर सायलेन्सरची गाडी इकडून चालवत असेल किंवा वेगळे घोषणा देत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी?
अगदी बरोबर आहे. आम्ही कालपासूनच जे सायलेन्सर काढून जे फटाके फोडत जे रँडमली गाड्या चालवतात त्या गाड्या आम्ही चौका चौकामधून नाकाबंदी करून त्यांना अडवून बॅरिकेड्स लावून प्रतिबंध करत आहोत आणि त्या गाड्या आम्ही पोलीस स्टेशनात जमा करत आहोत आणि मिरवणूक संपल्याच्या नंतर त्या गाड्यावर कारवाई करून पोलीस त्यांच्या ताब्यात देणार आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, देगलूर शहरामध्ये पूर्णपणे या ठिकाणी नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी मारुती मुंडे साहेब PI यांनी खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. आपण यावर्षी सुद्धा देगलूर शहरामध्ये भव्य दिव्य या ठिकाणी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. श्री प्रभू राम यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज पाहू शकता चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ते आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. साहेब, आजच्या दिवशी आपण काय शुभेच्छा द्या.
सर्वप्रथम मी भारतातील सर्व हिंदू बांधवांना श्रीराम जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हिंदू समाज आहे, इतर समाजाला सुद्धा आपण शुभेच्छा द्या. अशी काय आवाहन करणार, तरुण पिढी कशा पद्धतीने प्रभू श्रीराम जन्मोत्सव साजरा केला पाहिजे, फक्त शहरात नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा केला पाहिजे?
भारतातील सर्व तरुण पिढींना मी हे सांगू इच्छितो की आपण सर्वांनी प्रभू श्रीरामाचा आदर्श सगळ्यांनी एकत्रपणे या देशाला समोर नेण्याचा प्रयत्न करतो.
ज्या पद्धतीने आपण शहरामध्ये करत आहोत त्याच पद्धतीने ग्रामीणमध्ये सुद्धा करण्यात आलं पाहिजे.
ग्रामीण भागात असेल, शहरात असेल, इतर कोणत्या भागामध्ये, भारतातील प्रत्येक भागामध्ये हे असा उपक्रम राबवला.
आपण या ठिकाणी पाहू शकता, प्रभू श्रीराम फक्त एका समाजाचे नव्हे तर संपूर्ण होते आणि आज त्यांच्यासाठी आज भव्य दिव्य या ठिकाणी मिरवणूक व रॅलीचे आयोजन देखील आज आपण पाहू शकता.
हॅलो हॅलो हॅलो.
Degloor शहरामध्ये आज प्रभू श्रीराम यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी उत्साहात साजरा होत आहे. आणि आज आपण पाहू शकता, आज आमच्यासोबत या ठिकाणी भक्तांच्या समक्ष आरती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण या मिरवणुकीमध्ये ते सामील झाल्यानंतर त्यांना नाव
सर्वप्रथम सर्व देगलूरवासियांना राम जन्माच्या खूप खूप शुभेच्छा. आज रामनवमी निमित्त देगलूर शहरामध्ये विविध भागातून मोठ्या संख्येने आयोजन आहे. यात्रेचा नागाची बाग आहे. देगलूर शहरी संचालन मंडळ सर्व सदस्य गुलाब मित्रमंडळ यांना सर्व धर्माच्या कार्यक्रमाला सर्व
आज रामनवमी निमित्त आपण
जय श्रीराम.
आपण पाहू शकता या ठिकाणी म्हणून नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये आज प्रभू श्रीराम जन्मोत्सव निमित्तानं आज खूप संपूर्ण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आज पाहू शकता यात्रेचं आयोजन, हे मिरवणुकी मोठ्या प्रमाणावर करण्यात येतात आणि आज Degloor शहरामध्ये सुद्धा महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आमच्यासोबत श्रद्धालू भक्तालू उपस्थित आहेत. साहेब, आज काय म्हणाल आपण? प्रभू श्रीराम
सर्वांना जय श्रीराम. सर्वांना जय श्रीराम. रामनवमीचे सर्व हिंदू बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आज इतकं उत्साहामध्ये आम्ही हे आहात आणि मुळात आज एक दुसरं विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचा स्थापन दिवस आहे आणि आज Degloor शहरामध्ये रामनवमी निमित्त आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सर्व मित्रमंडळी, स्वामी समर्थ ग्रुप आणि दीपक संगमकर मित्रमंडळ हे सर्वांनी आम्ही खिचडी वाटपचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा.